Pushpa ने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. 2 वर्षांपूर्वी आलेल्या Pushpa ची क्रेज इतकी आहे की कार्यकर्ते सिक्वेलची आतुरतेने वाट पाहत होते. गेल्या काही महिन्यांपासून या मूवीची चर्चा जोरदार सुरू होती. अखेर हा चित्रपट आता देशभरात प्रदर्शित झालाय. पहिल्या दिवशी पहाटेपासूनच प्रेक्षकांनी चित्रपट पाहण्यासाठी गर्दी केल्याचं चित्र दिसून आलं आहे. त्यामुळे AlluArjun आणि Rashmika Mandanaचा हा सिनेमा रेकॉर्ड ब्रेक कमाई करणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये या सिनेमानं अनेक रेकॉर्ड केले आहेत आणि कोट्यवधींची कमाई सुद्धा केली आहे. तब्बल 500 कोटींच्या बजेटमध्ये बनवण्यात आलेल्या या Pushpa 2 सिनेमाला 4 दिवसांचा मोठा विकेंड मिळणार आहे. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये या सिनेमानं 105 कोटींची कमाई केल्याचं दिसत आहे. अल्लू अर्जुनच्या करिअरमध्ये सगळ्यात जास्त ओपनिंग करणारा म्हणजेच पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई करणारा हा सिनेमा ठरणार असल्याचंही म्हटलं जात आहे. AlluArjun आणि RashmikaMandana यांची जोडी तर कमालच आहे, पण त्याशिवाय सिनेमातील त्यांचं काम देखील दमदार आहे. फहाद फासिलने देखील दमदार एंट्री मारली आहे. याशिवाय या चित्रपटामध्ये गाणी, ॲक्शन, ड्रामा या सगळ्यांचा एकदम परफेक्ट टायमिंग जुळून आला आहे. अल्लू अर्जुनने चित्रपटासाठी घेतलेलं कष्ट या चित्रपटात दिसून आलं आहे. Pushpa 2 प्रत्येकानं पाहावा हे माझं स्वतःचं सजेशन आहे. हा चित्रपट पूर्ण वेळ खिळवून ठेवतो. या चित्रपटात एक ट्विस्ट असून आता तिसऱ्या भागाची प्रतीक्षा असल्याचं एका चाहत्यानं सांगितलं आहे. मित्रांनो, तुम्ही Pushpa 2 थिएटरला जाऊन बघणार का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.